हाय मित्रांनो, मी मागच्या व्हिडिओत विचारलं होतं की हा कोका कोणत्या फुलांचा आहे. हे बघा कशा कळ्या किती लांब येतात. हा कोका आहे, हे बघा लिलीच्या फुलांचा. मला दोघा जणां तीन जणांचा कमेंट आलं होतं, त्यांनी सांगितलं होतं की हा लिलीचा कोका आहे आणि एक जणांनी सांगितलं होतं सोनटक्क्याचा कोका आहे. मग हा लिलीचा कोका आहे, सोनटक्क्याचा नाही. सोनटक्क्याचा कोका मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्याला अशा कळ्या येतात, कळ्या एकदम लांब होतात एकदम, त्याच्यानंतर मग फुलतात. हे बघा किती मोठा दांडा आहे. माझ्याकडे प्रत्येक फुलांची झाडं आहेत. हा दुसरा पण कोका आहे, छोटा होता, आता मोठा झाला आणि त्याच्यात कळ्या पण आल्या त्या बघा छोट्या छोट्या. आता ह्यांना फुलायलासुद्धा 4-5 दिवस जातील, कारण का कळ्या खूप मोठ्या होतात ना अशा. आता सोनटक्क्याचा कोका दाखवते तुम्हाला. लवंग्या मिरच्या तर एवढ्या धरल्यात ना माझ्या प्रत्येक झाडांवरती. हे बघा भरपूर सारी झाडं आलेत माझ्याकडे. हे ना छोटे छोट्या चिमण्या आहेत ना, पिकल्या ना मिरच्या की अख्ख्या खातात आणि मग शीट करतात आणि त्याच्यामध्ये मग ती झाडं रुजून येतात. हे बघा किती आलेत ते बघा. हे बघा किती फुलं वगैरे आलेत. हे बघा आता माझी मंडळी येतील ना तर चटणी कर, हे कर, याच्यासाठी सगळ्या मिरच्या तोडून घेतील आणि छान तिखट तिखट आहे एकदम. हा बघा, हा आहे सोनटक्क्याचा कोका. हे बघा याचा कोका कसा आहे बघा. हा आहे सोनटक्क्याचा कोका. ह्याला अशी फुलं फुलतात, 4 पाकळ्या येतात. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. मी छान छान तुम्हाला व्हिडिओ टाकते कोकणातले. Bye bye.